नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, एक कामगार कौशल्य वृद्धी योजना, प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली आहे. आमच्या अमरावती जिल्ह्यातूनच याची सुरुवात झालेली आहे, विदर्भातून. आणि आमच्या कामगार जे बंधू आहेत, म्हणजे जे ॲक्टिव्ह आहेत, त्यांना फोन येणं सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, ही योजना अशी आहे की या प्रशिक्षणमध्ये तुम्हाला 15 दिवसाचं प्रशिक्षण देण्यात येईल आणि 15 दिवसाचं प्रशिक्षण झाल्याच्यानंतर तुम्हाला 4200 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तर मित्रांनो, 42 रुपये जमा झाल्याच्या नंतरही तुम्हाला एक सर्टिफिकेट मिळणार आहे कामाचं. त्या कामाचं सर्टिफिकेट मिळाल्याच्या नंतर तुम्ही खरे कामगार, त्याच्या दृष्टीने कामगार WFC कार्यालयाच्या दृष्टीने तुम्ही खरे कामगार ठरू शकताल. तर मित्रांनो, समोर चालून तुम्हाला 90 दिवसाचा सर्टिफिकेट द्यावा नाही लागेल, कामाचा दाखला, हाही दाखला लावला तरीच चालेल. तर मित्रांनो, या दाखल्याचा असा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, या प्रशिक्षणासाठी तुम्हाला फोन येत आहे. फोन आल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला फोन जरी नाही आला मित्रांनो, तरी तुम्ही स्वतः जाऊन तुमचे कागदपत्र जमा करू शकता. तर यासाठी तुम्हाला लागणार आहे मित्रांनो, सगळ्यात अगोदर आधार कार्ड लागणार आहे मित्रांनो, आधार कार्ड. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जे आपण नोंदणी करतो, 1 रुपयाची पावती फाडतो, ती पावती लागणार आहे. आणि ती पावती ॲक्टिव्ह असल्या पाहिजे मित्रांनो. ॲक्टिव्हवाल्यासाठीच ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर नोंदणी पावती लागेल मित्रांनो, त्याच्यानंतर दोन फोटो लागतील मित्रांनो, त्याच्यानंतर राशन कार्ड लागेल मित्रांनो, आणि त्याच्यानंतर लागेल बँकेची पासबुक. एवढे सारे कागदपत्र तुम्हाला घेऊन त्या ऑफिसमध्ये जावं लागेल मित्रांनो. जे आपण ते कागद जमा करतो मित्रांनो, ते कागद तुम्ही एका असं स्टॅपलर मारून सन्या, फोटो लावून सन्या, दोन पासपोर्ट फोटो त्याला चिटकवून सन्या दोन, त्याच्या मागच्या साईडला तुम्हाला पूर्ण त्याचा कोरी जागा असते, जे आपण झेरॉक्स लावतो, त्याच्या मागच्या साईडला जे कोरी जागा असते, तिथं मग तुमचं नाव लिहायचं पूर्ण, तुमचं नाव काय आहे, कामगाराचं नाव, त्याच्यानंतर जात वर्ग लिहायचा मित्रांनो, त्याच्यानंतर शिक्षण लिहायचं, त्याच्यानंतर खाली मोबाईल नंबर लिहायचा मित्रांनो. इतकं लिहिल्याच्या नंतर जिथं तुमची नोंदणीचे फॉर्म घेणं सुरू आहे, तिथं तुम्हाला जावं लागेल. तिथं तुमचे कागदपत्र जमा करतील आणि ते 2 ते 3 दिवसांनी तुम्हाला फोन करतील. तर 2 ते 3 दिवसांनी फोन केल्याच्यानंतर तुम्हाला प्रशिक्षणाला जावं लागेल मित्रांनो. 15 दिवसाचं हे प्रशिक्षण राहणार आहे. तर तुम्हाला सांगितलंच आहे, 15 दिवसाचं प्रशिक्षणात तुम्हाला 42 रुपये मिळणार आहे आणि एक सर्टिफिकेट मिळणार आहे. तर मित्रांनो, ज्याची कोणाची इच्छा असेल प्रशिक्षण घ्यायची, तर तुम्ही घेऊ शकता. अमरावती जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी बोलवण्यात येत आहे, तिथं कागदपत्र जमा करा म्हणून, तिथं त्या ठिकाणी जा मित्रांनो. तर अमरावती जिल्ह्यामधून बडनेरामध्ये कोणी राहत असन, बडनेरा तालुक्यामध्ये आमच्या गावातनी, तर त्याच्यासाठी मी पत्ता सांगून देतो मित्रांनो. पत्ता असा आहे, नगर नवी वस्ती, ST डेपोच्या मागच्या साईडला जे जनक रेसिडेन्सी म्हणतात तिथं पहिल्या नंबरचं गेट आहे मित्रांनो. तिथं तुम्हाला गर्दीच दिसते कामगारवाल्याची. तर तिथं अगर नाही दिसलं तर तरी तुम्ही तिथं जाऊन सन्या विचारू शकता. तर हे मित्रांनो मी बडनेरवाल्यासाठी सांगत आहे, म्हणजे आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी सुरू आहे मित्रांनो, मी बडनेरवाल्यासाठी सांगत आहे मित्रांनो. अजून मित्रांनो हे इथून जे विदर्भातून सुरुवात झालेली आहे योजनेची, तर ही योजना ठिकठिकाणी सुरू बी दुसऱ्या जिल्ह्यात बी सुरुवात होणार आहे. तर सध्या मी अमरावती जिल्ह्यासाठी सांगत आहे मित्रांनो. तर ज्याची कोणाची इच्छा असेल मित्रांनो, एवढे कागदपत्र जे मी सांगितलेले आहे ते तुम्ही कागदपत्र जमा करा आणि कागदपत्र जमा करून सन्या तुम्ही तिथं नेऊन द्या मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून नाही ठेवलं असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत असतो, तुमच्या कामाचे व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो, तुमच्या फायद्याचे व्हिडिओ. समोरही आपले खूप सारे व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, अशाच नवीन व्हिडिओमध्ये, फायद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो, जय महाराष्ट्र.